नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मध्ये 3.25 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुभाष लोंढे, अजय चितळे, अविनाश घुले, भैया गंधे, नरेंद्र कुलकर्णी, मयूर बोचुघोळ, अमोल निस्ताने आदी उपस्थित होते. तसेच अयोध्या येथील राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनानिमित्त खासदार सुजय विखे यांच्या संकल्पनेतून येत्या 22 जानेवारीला दिवाळी साजरी व्हावी यासाठी साखर आणि डाळ वाटप नागरिकांना करण्यात आले.
भूमिपूजनाला उपस्थित असलेले, ज्यांच्या माध्यमातून हे काम सगळे मार्गी लागतात असे माझे मित्र, आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्राम भैयाजी जगताप, या भागातले कार्यक्षम नगरसेवक माननीय अवितात्या घुले, आमचे मित्र माननीय सुभाषजी लोंढे, माझे मित्र अभयजी चितळे, आमचे सहकारी ज्येष्ठ नेतृत्व माननीय किशोरजी डागवाले, माननीय नरेंद्रजी कुलकर्णी, माननीय भैयाजी गंधे, माननीय मयूरजी बोचुगुळ, माननीय अमोलजी निस्ताने, माननीय संतोषजी गांधी, माननीय मयूरजी जोशी, माननीय केसकरताई, माननीय जंगमताई, माननीय पाठकताई, माननीय प्रकाशजी फिरोदिया, माननीय उज्ज्वलजी भांगे, माननीय कावेरीजी घोरपडे, माननीय आयरताई, माननीय श्री दीपकजी उमाप, माननीय सुनीलजी सकट, माननीय ज्ञानेश्वरजी धिरडे, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ मित्रांनो, चला सगळ्या हातवरती करा. बरं चला, प्रत्येकाला आपण या टोकनावर 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देणार आहोत. आमची संकल्पना एकच आहे, येत्या 22 जानेवारीला आपले देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर येणारा हा दिवस आपल्या सगळ्यांच्या समवेत साजरा करण्यासाठी आम्ही प्रत्येकाला हे साहित्य देतोय. आमचं हे स्वप्न आहे की प्रत्येकाने या मिळालेल्या डाळ आणि साखरेमधून 22 तारखेला आपल्या या प्रभाग क्रमांक 12 आणि 13 मधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामाला नैवेद्य म्हणून प्रत्येकाने 2 डाळीचे लाडू करायचे आहेत. हे स्वप्न आपण पाहिलेलं आहे. आपण सगळे ते कराल. तुमच्या सगळ्यांचे कुपनाचे कागद मी घेतलेले आहेत, घेतले का नाही? म्हणजे याचा अर्थ असा की कोणी साखर नेली आहे त्याची यादी माझ्याकडे आहे. 21 तारखेला संध्याकाळी अवी घुले, सुभाष भाऊ, अजय भाऊ सगळेजण आणि आमचे लोक तुमच्या घरामध्ये येऊन ज्या ज्या लोकांनी साखर नेली आहे आम्ही येऊन लाडूची पाहणी करणार आहोत.
ज्या लोकांनी लाडू केले त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, ज्यांनी नाही केले त्यांची यादी आम्ही अयोध्येला घेऊन जाऊन प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये यादी टाकत आम्ही रामाला सांगणार आहोत की हे ते हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली होती, साखरही दिली होती, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी दोन लाडू झाले नाहीत, यांचा बंदोबस्त तू चांगल्या पद्धतीने करून टाक. तुम्ही माझ्या भावासारखे आहात, तुम्ही मला डाळही दिली, साखरही दिली, पण तुपाचं काय करणार आहे तेवढं सांगा. तर तुपासाठी आम्ही तात्या घोले, सुभाष लोंढे आणि आद्य चितळेचं घर तुम्हाला माहिती आहे, तूप त्यांच्याकडून घ्यायचं. तर आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता हळूच जागेवर उठा आणि महिला जे टोकनसाठी राहिले ते बसून राहा. ज्यांना टोकन मिळाले पाठीमागे गाड्या उभ्या, 4 गाड्या महिलांच्या, 2 गाड्या पुरुषांच्या, टोकन द्यायचं, पिशवी घ्यायची आणि लाडू तयार करायचे. धन्यवाद. चला.
मागून जागा कमी आहे जायला. सर्व महिला भगिनींना विनंती आहे, अतिशय हळूहळू जा, एकही महिला वंचित राहणार नाही. आणि सर्वांनी आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा.